सध्या मी मुंबईच्या पवित्र चैत्यभूमीवर आहो आणि चैत्यभूमीवर जे आहे माजी आमदार प्रकाश गजभिये यांचा एक भव्य असा भीमगीतांचा यांनी कार्यक्रम केलेला आहे. आनंद दादा शिंदे माझ्यासोबत आहे, दादांसोबत बोलू. दादा, जय भीम.
जय भीम, जय भीम.
आज खूप आपल्यासाठी दुःखाचा दिवस आहे, महामानवाचा महापरिनिर्वाण दिवस आहे. या दिनानिमित्त काय सांगाल तुम्ही दादा?
माझी एकच इच्छा आहे, दादर स्टेशनला चैत्यभूमी हे नाव दिलं पाहिजे आणि ते एक वर्षात झालं पाहिजे.
बिलकुल.
याच्यासाठी 30 वर्षापासून आंदोलन चालू आहे, पण अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. आणि असंही नाही की चला बाबा दादरचं नाव हे कोणत्या शहीदाचं नाव असेल, कोणत्या नेत्याचं नाव असेल, तसंही काही नाही आहे. दादर हे एका गावाचं नाव आहे, तर ते बदलायला काय हरकत नाही.
काही हरकत नाही.
चांगल्या चांगल्या मोठमोठ्या शहरांची नावं बदली केली. संभाजीनगर झालं, अहिल्यानगर झालं, चांगले चांगले मोठमोठ्या शहरांची नावं बदली करून टाकली. हे एक नाव करण्यासाठी बौद्धांना भरपूर आनंद वाटेल की जर कधी हे दादरचं नाव, दादर स्टेशनचं नाव चैत्यभूमी झालं तर.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
म्हणजे कोणीही सांगू शकतो की कुठे चालला तर दादरला नाही म्हणणार, तो म्हणणार चैत्यभूमीला चाललो.
चैत्यभूमीला म्हणणार. बिलकुल. खूप तुमची मागणी एकदम वास्तव रास्त मागणी आहे.
आणि दीक्षाभूमीचं म्हणजे नागपूरच्या स्टेशनला दीक्षाभूमी हे नाव झालं पाहिजे.
बिलकुल बिलकुल. आणि इंदू मिलचा सुद्धा प्रश्न केली कित्येक वर्षापासून तसाच पडलेला आहे.
नाही, पण इंदू मिल एक वर्षामध्ये होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
होईल.
आणि मुख्यमंत्र्यांनी हे पण सांगितलं की ज्यावेळेला इथं मेट्रो होईल तर मेट्रोचं नाव आम्ही चैत्यभूमी देऊ, पण मेट्रोलाही नाव चैत्यभूमी द्या आणि दादर स्टेशनलाही नाव चैत्यभूमी द्या.
चैत्यभूमी द्या.
ही माझी मागणी आहे, समाजाची मागणी.
दादा, हजारो गाणे तुमचे असे गाजलेले आहे. तुमच्या वडिलांनी सुद्धा संपूर्ण आयुष्य या गाण्याच्या चळवळीमध्ये राबविलेलं आहे. तुम्ही सुद्धा, तुमचे सुद्धा अनेक गाणे म्हणजे महाराष्ट्राचे तुम्ही एक ख्यातनाम आहे, प्रिय लोकप्रिय गायक आहे. पण आपण बघतो आहे चळवळ जी आहे, सध्याची चळवळ जी आहे आंबेडकरी चळवळ, हे खूप मागासलेली चळवळ आहे. याच्या संदर्भात तुमचं काय मत राहणार?
नेत्यांनी चळवळ बुडवून टाकलेली आहे, कारण नेत्यांच्या पाठीमागे आता समाज कोणताही राहिलेला नाही. फक्त राष्ट्रीय अध्यक्ष राहिले, त्यांच्या मागेही कोण नाही आणि पुढेही कोण नाही आहे.
बस बस.
समाज हा त्यांच्याजवळ नाही आहे सध्या. म्हणून कुठेतरी बाबासाहेबांची चळवळ ही महाराष्ट्रातील तळागाळातील शाहिरांनी, कलाकारांनी जोपासलेली आहे. कारण बाबासाहेबच म्हणायचे, माझी 10 भाषणं आणि माझ्या कलाकाराचं एक गाणं, हे बरोबर आहे.
हा, एक गाणं.
आणि त्याच अनुषंगानं शिंदे परिवार काम करत आहे. आणि कारण आपण बाबासाहेबांचं देणं लागतो आणि बाबासाहेबांमुळे आपण आहोत.
बिलकुल बिलकुल.
आमदार, खासदार, वकील, डॉक्टर, गायक जे काही झाले ते बाबासाहेबांच्या संविधानामुळं, बाबासाहेबांमुळं. बाबासाहेबांनी आपला उद्धार केला नसता तर आपण माणूस म्हणून जगण्याचा अर्थच आपल्याला राहिला नसता.
आणि जर बाबासाहेबांनी स्वतःकडे लक्ष दिलं असतं तर टाटा बिर्ला सुद्धा अदानी सुद्धा पाठीमागे राहिले असते.
बिलकुल
बाबासाहेबांसारखा जगामध्ये एकमेव श्रीमंत माणूस असता. पण बाबासाहेबांनी या समाजाला, तळागाळातील माणसाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अर्थ आला पाहिजे, त्यांचा उद्धार झाला पाहिजे, म्हणून बाबासाहेबांनी आमचा उद्धार केलेला आहे.
बिलकुल बिलकुल
आणि बाबासाहेबांचे आपण देणं लागतो, म्हणून आम्ही दरवर्षी या ठिकाणी बाबासाहेबांचे
नक्कीच. बाबासाहेबांचे उपकार कोणी कधीच फेडू शकणार नाही, पण
कोणीच फेडू शकणार नाही. आणि म्हणून शिंदे परिवार हा बाबासाहेबांच्या गाण्यामध्ये सक्रिय आहे. इवन ग्रीनिश बुकामध्ये सुद्धा नाव आमचं आहे या बाबासाहेबांच्या गाण्याबद्दल, की आमची जास्तीत जास्त गाणी रेकॉर्ड आम्ही केलेली आहेत.
बिलकुल आहे गाण्यात. नक्की नक्की. आज एक श्रद्धांजली पर एक तुमचे थोडसा मुकडा कुठल्याही गाण्याचा असो.
आता माझं गाणं तुम्ही नंतर ऐका आणि ते गाणं तिथे जॉईन करा.
<laughs> चला चला दादा, खूपच म्हणजे शिंदे परिवारांचं खूप असं मोठं योगदान आहे की आंबेडकरी चळवळीमध्ये गाण्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं आहे. आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलेलं आहे असे माजी आमदार प्रकाशदादा गजबी आहेत. चैत्यभूमी असो की दीक्षाभूमी असो, त्यांच्या या कार्यक्रमाचा जलवा राहतोच. आज सुद्धा दादा जलवा आम्ही बघितलाच आहे, खूप मोठा, हजारो लाखोच्या संख्येत तुमच्या कार्यक्रमात लोक आता वाट बघत आहेत. काय असं नियोजन तुम्ही बद्ध कार्यक्रम करता, कुठून एवढी मोठी संकल्पना येते?
निश्चित आपण बाबासाहेबांची लेकरं आहो, त्यांचं ज्ञान अफाट आहे आणि त्यांच्या ज्ञानाची कल्पनाही कोणी करू शकत नाही आणि म्हणून जगामध्ये त्यांचं नाव आहे.
बिलकुल करू शकत
सर्वात हुशार विद्यार्थी, इंटेलिजंट विद्यार्थी म्हणून त्यांचं नाव आहे. मग त्यांचीच लेकरं आहो आम्ही. आम्हाला असं कळते की माझा समाज या ठिकाणी एकत्र होत आहे या ठिकाणी, म्हणून आमचे दादा ते या ठिकाणी आले आणि पूर्ण शिंदेशाही या ठिकाणी त्यांनी आणली. आणि ते नागपूरलाही आत्ताच आले होते 2 ऑक्टोबरला, तिथे पण कार्यक्रम झाला, तिथेही लाखो लोक होते, इथेही लाखो लोक आहे. दुसरीकडे भीड कमी, प्रकाश गजभियेच्या कार्यक्रमात भीड जास्त आहे. आनंददादा असल्यामुळे आम्हाला त्याचं पाठबळ मिळते, लोक एकत्र येतात, इथून काहीतरी विचार घेऊन जातात, लोकांना काहीतरी नवीन ऐकायला मिळते आणि म्हणून त्यामध्ये त्यांचा
विचार घेऊन जातो.
हे बघा, या ठिकाणी बाबासाहेबांना आपल्या बासुरी वादन करून महेंद्र जाधव हे श्रद्धांजली वाहणार आहेत.
म्हणजे ज्ञानामध्ये वाढ होते. ते मुलांना शिकवतात, मुलं नोकरीवर लागतात. एक शिक्षित समाज जागृत म्हणजे निर्माण करण्याचं काम या माध्यमातून मी करतोय.
बासरी वादक आलेले आहेत या ठिकाणी.
नक्कीच अत्यंत महत्वाचं एक या ठिकाणी दोन्ही वक्ते बोलले.
या पटापटा लवकर, आता उशीर होईल.
दादांचं म्हणजे आनंददादाचं खूप मोठं योगदान आहे. त्याचप्रमाणे कार्यक्रम घडवून आणण्यात प्रकाशदादांचं मोठं योगदान आहे. हे दोन्ही म्हणजे खूप महत्त्वाचे दुवे आहे, कारण कार्यक्रम जर घडवून आणला नाही तर मग आनंददादा गाणे कुठून म्हणणार आहे. जे दोन्ही महत्त्वाचंच आहे. आणि आनंददादा शिंदेचं खूप मोठं योगदान आहे की समाजापर्यंत समाज प्रबोधन नेहमीच ते करत असतात. त्यांच्या गीताच्या माध्यमातून त्यांचे लाखो करोडो अनुयायी आहे. प्रल्हाददादा शिंदेपासून तर आता त्यांचे चिरंजीव आनंद शिंदेपर्यंत ही सगळी मंडळी जी आहे चळवळीमध्ये अजूनही राबतच आहे. तर नक्कीच यांना माझ्या शुभेच्छाच राहील आणि प्रकाशदादांना सुद्धा आमच्या शुभेच्छा असेल आणि असेच कार्यक्रम जे आहे समाज प्रबोधनाचे घडत राहो. तुम्ही बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.